नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस आणि मित्रो आता सायंकाळचे सात वाजून तीस मिनिटं झालेले आहेत. उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व काही ठिकाणी गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. मित्र हो, गेल्या सात आठ दिवसापासून आपण बघत आहोत की आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट प्रामुख्याने बघायला मिळत आहे. त्या संदर्भातला अंदाज हवामान खातंसुद्धा देत आहे. आणि मित्र हो, पुढील दोन तीन दिवस अशीच उष्णतेची लाट आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे. आणि त्यासोबतच उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस ते दिनांक बारा ते तेरा एप्रिल दरम्यान आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासोबत पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानुसार उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्याला अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्याला हवामान खात्याने उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देऊन या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून आपल्याला या ठिकाणी काही ठिकाणी आपल्याला गारपीट बघायला सुद्धा मिळू शकते. सोबतच हिंगोली आहे, परभणी, बीड, जालना आहे या जिल्ह्यातील तुरळक भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, अहमदनगर आहे या जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला बघायला मिळू शकते. शक्यता फार कमी आहे, पण काही ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच सातारा आहे, सांगली आहे इथे सुद्धा आपल्याला काही भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव, नाशिक आहे या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. आणि मित्र हो, या दरम्यान या ज्या ठिकाणी पावसाचं वातावरण राहणार आहे त्या ठिकाणी विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने सुद्धा दिलेला आहे.